कळंब तालुक्यातील मौजे ईटकुर येथे लिंगायत समाजाकडून मागील 3 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे आणि आपण पाहू शकता की सध्या ईटकुर गावामधील लिंगायत समाजातील जवळपास 25 उपोषणकर्ते यांनी अन्नत्याग आणि जलत्याग करून उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा तिसरा दिवस आहे, मात्र प्रशासन अजूनही या ठिकाणी आलेलं नाहीये किंवा त्यांचं उपोषण सोडण्याच्यासाठी जे काही प्रयत्न असतात ते मात्र प्रशासनाकडून अद्यापही करण्यात येत नाहीयेत. मागील 5 महिन्यापूर्वी देखील या स्मशानभूमीचा विषय हा देखील गटविकास अधिकारी यांच्या आश्वासनानंतर लिंगायत समाजाकडून ते आंदोलन मागं घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर 1 महिन्यात आम्ही कारवाई करू असं देखील त्यांनी मीडियासमोर देखील सांगितलेलं होतं. मात्र अद्याप 5 महिने उलटले, मात्र अद्यापही ते प्रकरण हे शासन दरबारी अजूनही स्थगितच आहे. त्या उपोषणकर्त्यांकडे आपण आलेलो आहोत, त्यांच्या नेमकं एकंदरीतच मागणी काय आहे हे समजून घेणार आहोत आणि त्याच्या मागची पार्श्वभूमी नेमकं कशी असणार आहे, कारण सध्या ज्या जमिनीचा वाद आहे ते जमीन एका खाजगी शेतकऱ्याच्या नावावरती आहे आणि लिंगायत समाजाचं असं मत आहे की ते त्यांच्या वडिलोपार्जित म्हणजेच त्यांच्या पूर्वजांची दफनभूमी आहे. त्यामुळे एकंदरीत ह्या वादाला सुरुवात झालेली आहे आणि आता आपल्याकडं उपोषणकर्ते आहेत. मला सांगा, आज तिसरा दिवस आहे आणि तुमच्या एकंदरीतच मागण्यांसंदर्भात इथं कुठला प्रशासकीय अधिकारी, जबाबदार अधिकारी येऊन गेलाय का?
जबाबदार अधिकारी एक बी गेलेला नाही.
बरं, मला एक सांगा की स्मशानभूमीचा नेमकं वाद काय आहे?
मुळातच ती आमच्या पूर्वजत असलेली स्मशानभूमी आहे, त्यामुळं आमचं त्याच जागेवर आम्हाला ती स्मशानभूमी द्यावी ही आमची शासनाला मागणी आहे.
बरं, मला एक सांगा की स्मशानभूमी तुमची वडिलोपार्जित म्हणताय किंवा त्याच्या अगोदरपासून ते चालत आलेले आहे, नेमकं वादाला सुरुवात कधी झाली,
ते उकरल्यापासून एक वर्ष झालं.
कधी उकरलं गेलं होतं? बरं, त्यानंतर तुम्ही काय प्रक्रिया केली?
आम्ही उकरल्यापासून पाठपुरावा बराच केला, ग्रामपंचायतला केला, BDO साहेबापाशी केला, म्हणजे तहसीलला केला, सगळ्या जेवढे अधिकारी म्हणजे हे आहेत शासकीय ऑफिस त्यांच्यापर्यंत पाठपुरावा आम्ही निवेदन देऊन केला, ती आमचं काय आहे ते मिटवा, हे करा, पण कुठून कुठं काय उत्तर आलं नाही.
बरं, मला एक सांगा, दिवशी मागील 15 ऑगस्ट दिवशी देखील अशाच पद्धतीत तुम्ही आंदोलन केलं होतं, अंगावर रॉकेल ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला होता. त्यानंतर तुम्हाला गटविकास अधिकारी यांनी आश्वासन दिलं होते की येत्या 15 दिवसात ते महिनाभराच्या काळामध्ये आम्ही ते काम करूया. त्यानंतर 5 महिने उलटलेत, अद्यापही काम झालेलं नाही, यावर काय मत आहे?
नाही नाही, एक बी काम काय कुठलं केलं नाही त्यांना. फक्त आपल्याला वेळोवेळी लेखी पत्रक पाठवलेत, हिकली चौकशी चालू आहे, तिकडले सरकारी जागेत चौकशी चालू आहे, तिकडली वेगळी चालू आहे, असं वेळेस आज टाकतोर गेले.
बरं, मला एक सांगा की त्यांनी अजून एक प्रस्ताव ठेवला होता की ते जागा नसेल किंवा ते जमीन नसेल तर तुम्हाला दुसरी जमीन आम्ही देऊ करू, त्या संदर्भात काय कारवाई झाली आहे?
कुठलीच नाही. आणि ती जमीन त्यांना चौकशी करून गेलेत, खांदन त्या जागेवर स्पॉट पंचनामा केला 2 जागेवर, पण ती योग्य नसलेलं त्यांना आम्हाला कळवलं
बरं, मला सांगा, आज तिसरा दिवस आहे आणि तुमच्यासोबत जवळपास किती लोक बसलेले आहेत उपोषणाला आणि एकंदरीतच आताची तुमची शारीरिक स्थिती कशी आहे?
आहे. माझ्या संघ आता सध्या 25-30 महिला आहेत, एक 10-15 पुरुष आहेत आणि महिलांची तब्येत जरा थोडी ढासळलेली आहे काही महिलांची वयस्कर महिला 70, 80, 90 वर्षाच्या. आणि मला बी थोडं जरा वीक झालं आहे, कारण का मला बी उपाशी राहण्याची सवय नसल्यामुळे असं वीक जाणवतं.
एकंदरीतच विषय समजून घ्यायचा झाला तर स्मशानभूमीचा वाद हा गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. शासन दरबारी देखील अनेक निवेदन आहे आणि तशा संदर्भातल्या मागण्या या देखील सादर केलेल्या आहेत. मात्र प्रशासनाची इच्छाशक्ती किंवा राजकीय हस्तक्षेप होतोय की काय आणि त्यामुळे या प्रश्नाला वेगळ्या पद्धतीची स्थगिती येते का काय?